नमस्कार, राम राम, जय खानदेश. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमचे दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या मी तुम्हाला म्हणजे गोंटा बाजार दाखवतोय धुळ्यातील मशीनच्या. तर इथं म्हणजे तुम्हाला लागण मशीनच्या बाजार दाखवणार आहे. दोन महिने आपलं तीन महिन्याची लागण, चार महिन्याची लागण, पाच महिन्याची लागण, सात महिने, आठ महिन्याची लागण मशीनच्या मी तुम्हाला बाजार दाखवणार आहे दाखवणार आहे किंवा बाकीचे तोलावर मशीनच्या बाजार दाखवणार आहे. तसंच आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन वगैरे असेल शेतकरी मित्रांनो, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व लाईक करायला विसरू नका. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही धुळ्यातील सुप्रसिद्ध असा हा मशीनचा बाजार वगैरे पाहू शकता. एकदम बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. बाजाराचा टाईम असतो सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत बाजार वगैरे एकदम चांगला चालतो. बाजार पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला बाजार भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. धुळ्यातील असा सुप्रसिद्ध हा गोंटा बाजारातील मशीनचा बाजार आहे,
यार माणूस आहे काय आपण
पाहू शकता तुम्ही. सौदा वगैरे चालू आहे शेतकरी मित्रांनो मशीनच्या. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, एकदम चांगली म्हैस दिसते. विचारू आपण त्यांना किमती वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकदम चांगली म्हैस दिसते शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही म्हैस वगैरे. काय किंमत लावली भाऊ?
लाख रुपये सांगू राहिलो, लाख रुपये सांगू राहिलो.
किती?
हिचे ऐंशी हजार.
तिचे एक लाख का? जात कुठली दादा हिची? हा, जापर आहे का तोलावर आहे का? सहा महिन्याची लागण आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, सहा महिन्याची लागण म्हैस आहे. एकच नंबर क्वालिटीची म्हैस दिसते. एक लाख रुपये किंमत आहे. त्याच्यात काही कमी होईल का नाही व्यवहारमध्ये दादा? देऊन टाकू कमी जास्त करून. बघू शकता शेत, पाच दहा हजार रुपये कमी करून देऊ.
कमी करून घेऊ.
दादा नाव काय तुमचं?
अल्ताफ काटे.
अल्ताफ खाटीक. व्यापारी का तुमच्या? व्यापारी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक लाख रुपये किंमत आहे. जापर जातीची म्हैस आहे. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला क्वालिटीची म्हैस आहे. एक लाख रुपये किंमत आहे शेतकरी मित्रांनो सांगायची. बघू शकता. हिची दादा ऐंशी हजार का?
हिची ऐंशी आहे.
किती किती महिन्याची लागण ही?
ही साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची लागण आहे का? आपल्या इथं चेक करून भेटते का म्हैस वगैरे? चेक करून म्हणजे दिल्यानंतर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, चेक केल्यानंतर ऐंशी हजार रुपये किंमत आहे म्हैसची. ही पण मुर्रा आहे का जापर आहे? जापर म्हैस आहे का? दोघं जापर आहे का? दोघं जापर आहे. दादा नाव सांगा पूर्ण. अल्ताफ खाटीक असं आहे का?
अल्ताफ अखिल कुरेशी.
मोबाईल नंबर
नव्याण्णव सत्तर ब्याण्णव ऐंशी पन्नास.
नव्याण्णव सत्तर त्र्याण्णव ऐंशी पन्नास. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्हाला जर म्हणजे म्हैस वगैरे जर खरेदी करायची असेल तर धुळे म्हैस बाजार अल्ताफ भाऊ खाटीक यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. व्यापारच्या माल असतो त्यांच्याकडे.
पाहू शकता तुम्ही इथं म्हणजे धुळ्या म्हैस बाजारला पण म्हशी वगैरे पण एकदम चांगले आलेले असतात. पाहू शकता ही म्हैसची पण किंमत वगैरे. नमस्कार भाऊ, काय किंमत लावली भाऊ म्हशीची?
एकदा
एक लाख दहा का? जात कुठली म्हशीची?
जाफर.
जापर आहे का? दुधाला किती आहे?
दुधाला आता पाच लिटर दूध दिलं दोघं.
पाच लिटर दूध देते असं आहे का?
साडेचार महिने लागलेले.
साडेचार महिन्याची लागलेली आहे का? चेक करून भेटेल म्हणजे.
हो, चेक.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हैस वगैरे पाहू शकता, जापर जातीची एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकदम बेस्ट म्हैस आहे म्हणजे. सांगताय ते साडेतीन महिन्याची लागण आहे म्हैस. तर दादा नाव सांगा बरं तुमचं.
संदीप बुधा आटकर, राहणार खोल खोलसर, तालुका पारोडा.
संदीप बुधा अटकर, राहणार कुठले? पारोळ्याचे आहे का? मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ वीस चौदा सोळा.
त्र्याण्णव एकोणसाठ वीस चौदा सोळा. जर शेतकरी मित्रांनो म्हैस वगैरे जर खरेदी करायची असेल तर भाऊला एक वेळेस भेट द्या तुम्ही, कारण की साडेतीन महिन्याची म्हैस लागलेली सांगता ते एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस दिसते. तर तसं मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा म्हशींचा व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही म्हशी पण चांगले आलेले आहेत धुळे म्हैस बाजार या ठिकाणी.
बोला
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो ही म्हशीच्या. कितीपर्यंत मागताय भाऊ म्हैसला? का भाऊ क्या हो भैया, कितीपर्यंत मागताय?
मागू राहिले अजून नाही मागली, अजून नाही मागितली.
कितीपर्यंत मागितलं नाही का अजूनपर्यंत?
मागू राहिले.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो म्हैसला मागू राहिले, एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस दिसते. बघू व्यवहार चालू आहे आता. बघू शकता शेतकरी मित्रांनो म्हशीची किंमत विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जनलेली आहे दुधाला वगैरे असं वाटते. म्हैस पण चांगली दिसते. आपण विचारू जात कुठली तिचीवाली. काय किंमत लावली भाऊ म्हशीची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का?
हो,
मागू राहिले का बाजारमध्ये? बाजारमध्ये मागू राहिले की नाही?
मागू राहिले सत्तरले, सत्तरले मागताय.
कितीपर्यंत मागताय? सत्तर हजारला मागताय का? किती लिटर दुधाची गॅरंटी आहे?
नऊ दहा दोघे टायमाच्या.
दोन्ही टायमाचे दहा लिटरची गॅरंटी आहे का?
हा, नऊ दहा.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. जात कुठली हिचीवाली? जात कुठली जात?
मुरा जाफर.
मोराजापर आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो मोराजापर जातीची म्हैस आहे. जर ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर धुळ्या बैल बाजार, धुळा म्हैस बाजार या ठिकाणी येऊन जाऊन तुम्ही भेटू शकता. नाव काय तुमचं?
संदीप पाटील,
संदीप पाटील. कुठले राहणार आहे?
एरंडोल.
एरंडोलचे आहे का? मोबाईल नंबर भेटेल का तुमच्या?
भेटून जाईल.
द्या बरं नंबर.
एकोणऐंशी बहात्तर चौऱ्याण्णव अकरा
एकोणऐंशी बहात्तर चौऱ्याण्णव अकरा सत्तावन्न. नाव काय सांगितलं दादा?
संदीप पाटील.
संदीप पाटील एरंडोलचे. शेतकरी मित्रांनो जर म्हैस वगैरे जर कुणाला जर पाहिजे असेल शेतकऱ्यांना तर त्या भाऊंना एक वेळेस कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही म्हैस पण चांगली एकदम.
शेतकरीची आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तिच्यासोबत म्हणजे एक बछडा वगैरे पण आहे छोटावाला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हशी वगैरे पण एकदम चांगले आलेले आहेत धुळ्या म्हैस बाजारमध्ये. काय किंमत आहे दादा म्हशीची? एक लाख वीस का? दुधाला किती आहे दादा? बारा लिटर का? दो दोघी टायमाचे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. जात कुठली हिची? मुर्रा आहे का जापर आहे? जापर आहे का? शेतकरी मित्रांनो, जापर जातीची म्हैस आहे. बघू शकता तुम्ही, एकदम चांगली म्हैस आहे. बारा लिटर दुधाची गॅरंटी देत आहे ते. दुधाची गॅरंटी राहील का म्हणजे बारा लिटर डायरेक्ट? असं आहे का? नाव काय तुमचं? समाधान. समाधान विजय शिंदे. असं आहे का? कुठले राहणार आहे? नेरचे आहे का? मोबाईल नंबर काय दादा तुमचा? मोबाईल नाही आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, मोबाईलची वगैरे नाही तर दादाकडे. बाजार पण भराला, एकदम मोठी सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. धुळ्यातील असा सुप्रसिद्ध हा म्हशींचा बाजार आहे.
हे बघ, जोडीदारची म्हैस.
मी तर ते पिणार आहे.
मला कपडा घातला.
चालू आहे शेतकरी मित्रांनो व्यवहार वगैरे.
ये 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 चुकी चुकी मागू राहिले औरंगाबादवाले. घे- मी सांगतो, घे- टिकशील का? घेतो का इथं?
कुठं? आता काय किचकिच करू राहिला आता?
माझा हात साफ.
अरे का आता कुठं झाला तू?
हाय, ते बी तर मागूच राहिले ना रे काका, ते काय घेणार नाही मग माहीत जमची हा हा मागू राहिले.
ते ये ये आणि आजी मागू राहिला. मग मी येऊन मागू राहिलो.
विक्री तर करतो का? कशाला उंगल्या कसा पडतो काका?
कुठली म्हैस आहे हे आजी करतो का?
वो दूसरा आदमी खानदेशी.
ये ना इकडे भाऊ, इकडं. अरे
असेल तर दे, नाही जा.
चला. काका घे घे.
घे- घेतली ना.
हा, तुझं कशाला प- दुसऱ्याला खीर खाऊ देतो?
हा. मी हे बघ, मी जगाच्या मागणी लागेल मी मला घ्यायचं.
तू आपला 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 म्हातार
मी जगाच्या मागणी कुणाला चाललं मी
काका दे रबा कमची.
माहितीये.
ऐक माझी बात, दे.
अरे काय तुम्ही जबान आहे.
अरे अरे काय दे रे रबा कमीची. हट, चढ, चढ.
नाही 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 नाही.
दे रे काका, हजार करतो काय बा? जाऊ दे, दे रे, दे घे.
कितीला दिली हो दादा? का हो दादा?
धर.
मन मोकळा आमचा जोडीदार.
का हो, कितीला दिली? का हो सर, कितीला दिली?
जाऊ दे यार, तुम्ही काय ते.
तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे ते म्हशीच्या, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला म्हणजे बाकी दुसऱ्या म्हशींच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दुधाची म्हैस आहे. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे असं दुधाची म्हैस वगैरे पाहिजे असेल तर म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस दिसते. कुठली जापर आहे का?
हा, मसान जापरामध्ये आहे, जापरामध्ये मसान.
हा, जापरामध्येच आहे का? दुधाला किती आहे?
दहा लिटर पक्का आहे, पाच पाच.
दहा लिटर पक्क दोघी टायमाचं का?
दोन नाही, एका टायमाचं पाच, एका टायमाचं
एक टायमाला पाच देते, एक टायमाला पाच देते, असं आहे का?
दहा लिटर.
जापरामधली जी म्हणजे कितीला मागताय भाऊ बाजारमध्ये?
मागितले, दिले आता सत्तरला दिलेले.
सत्तरला दिली आहे का? असं आहे का? तरी तुम्हाला कितीपर्यंत द्यायची फायनल?
फायनल देऊन टाकले, सत्तरलाच देऊन टाकले.
सत्तरला द्यायची आहे का?
ऐंशी सांगायचे होते, सत्तरला दिले.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर म्हैस वगैरे जर पाहिजे असेल. नाव काय भाऊ तुमचं?
आकाश.
आकाश. कुठले राहणार आहे?
लोंढा.
दोंडा नाव आहे का? मोबाईल नंबर काय तुमचा?
नव्वद बावीस ब्याण्णव झिरो एक अठ्ठ्याऐंशी.
नव्वद बावीस झिरो एक
नव्वद बावीस ब्याण्णव झिरो एक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नव्वद बावीस ब्याण्णव झिरो एक अठ्ठ्याऐंशी. तसंच शेतकरी मित्रांनो, जर म्हैस वगैरे जर पाहिजे असेल दुधाची तर भाऊला इकडे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. म्हैस पण पाहू शकता तुम्ही, म्हैस पण एकदम चांगला क्वालिटीची,
केबल गेले.
बछड वगैरे पण आहे तिच्यासोबत. दहा लिटर हा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, म्हशीची किंमत वगैरे विचारू. का हो दादा, काय किंमत आहे म्हशीची? हम्म किंमत काय म्हटलं?
साडेसहा महिन्याचे का बने भाऊ? किंमत एक लाख.
एक लाख पर्यंत मागताय का? माग मागितले का नाही बाजार बाजारमध्ये?
मागितली मी ना.
मागितले का? कितीपर्यंत मागली तुम्ही?
साठची मागली.
साठ हजारपर्यंत का? तुम्ही काय म्हणता दादा मग? हो,
मी अंजली पाटील, जळगाव सरपंच.
सरपंच आहे ना तुम्ही, माहिती आहे ना. तुम्हाला कितीपर्यंत द्यायची मग दादा?
आम्हाला ऐंशी हजार पर्यंत.
ऐंशी हजारपर्यंत द्यायची का? दुधाला किती आहे का तोलावर आहे? बरे, तोलावरच आहे का?
साडेसहा महिन्याचे.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. जर म्हैस वगैरे जर खरेदी करायची असेल तर धुळे बैल बाजार या धुळे म्हैस बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही म्हैस वगैरे करू शकता. नाव सांगा बरं दादा तुमचं.
सतीलाल नारायण पाटील, जानवे.
जान्हवी. असं आहे का? मोबाईल नंबर काय आहे?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चोवीस ब्याऐंशी.
तसंच शेतकरी मित्रांनो, जर म्हैस वगैरे जर खरेदी करायची असेल तर दादांना म्हणजे तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. म्हैस वगैरे तुम्हाला मी मागून पुढून पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
लाल मिरची घ्यायची ना.
शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर आपला व्हिडिओ ज्यांना कोणाला जर आवडला असेल तर त्यांनी लाईक, शेअर व शेअर करायला विसरा नाही. जय खानदेश शेतकरी मित्रांनो.